घेतला आणि खूप साऱ्या क्लायंट्सला याचे रिझल्ट आले, ते काय येतात? तर रियांश अमृत ज्यूसच्या बाजूला तुम्हाला अमृत कॅप्सूल पण दिसते, राईट? अमृत कॅप्सूल, रियांश अमृत ज्यूस मध्ये जे कॉन्टेंट आहेत तेच आपल्या कॉन्टेंट कॅप्सूल मध्ये पण आहेत. मी खूपदा बघतो लोकांना की अमृत ज्यूस लोक जास्त घेतात, पण अमृत कॅप्सूल पण आपण घेऊ शकतो. तर कोण घेऊ शकतं? तर ज्या लोकांना बॉटल कॅरी करता येत नाही, ते फील्डवर फिरतात, कामावर जातात, जेणेकरून दुपारच्या जेवणाच्या आधी किंवा नंतर अमृत कॅप्सूल घेतली जाऊ शकते. तर दोन्ही प्रॉडक्टचे फायदे सेम आहेत, कॉन्टेंट सेम आहेत, फक्त हे लिक्विड आहे, ते कॅप्सूल आहे. ठीक आहे. ज्यांना फास्ट रिझल्ट हवा त्यांनी दोघांचं कॉम्बिनेशन ठेवा. सकाळी ज्यूस प्या, दुपारी कॅप्सूल घ्या आणि रात्री परत ज्यूस घेऊ शकता, ज्याला फास्ट रिझल्ट पाहिजे. काही लोक बोलतात ना, मला इन्स्टंट रिझल्ट पाहिजे, तर दोन्हीचं कॉम्बिनेशन आपण घेऊ शकता, because capsule directly पोटामध्ये जाऊन विरघळते आणि त्याचा रिझल्ट आपल्याला अजून फास्ट मिळतो. आणि सकाळी अमृत ज्यूस आपण अनुशापोटी घेतो म्हणून अजून रिझल्ट फास्ट.